नमस्कार. भारताचे दुसरे पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय लालबहादूर शास्त्रीजी यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी त्यांचा जन्म झाला आणि अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी निधन झाले. ते महात्मा गांधीजी यांचे निष्ठावान अनुयायी होते. स्वातंत्र्य लढ्यात अनेकदा तुरुंगवासही भोगला. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात त्यांनी देशाला धैर्याने नेतृत्व दिले. देशातील अन्न टंचाईच्या काळात त्यांनी शेतकऱ्यांना प्रोत्साहनही दिले आणि दिली अजरामर घोषणा, जय जवान जय किसान. या अमर घोषवाक्यातून त्यांनी देशाला नवी दिशा दिली. त्यांचे विचार, त्याग आणि नेतृत्व सदैव प्रेरणादायी आहे. साधेपणा, प्रामाणिकपणा आणि देशभक्ती हीच लालबहादूर शास्त्री यांची खरी ओळख. अशा महान नेत्याला माझा मानाचा मुजरा. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.